Hello Malegaon, ये है आपकी आवाज.
Malegaon शहरातील मालदे शिवारातील घरकुल योजनेत चार हजार घरांचे काम पूर्ण झाले असून विविध सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या जात असल्याने येत्या पंचवीस सप्टेंबर रोजी शहरातील चार झोपडपट्टींचे स्थलांतर या योजनेत केले जाणार असून अकराशे लाभार्थींना या घरकुलांचे वाटप केले जाणार आहे. कुठल्याही परिस्थितीत चार झोपडपट्टींचे स्थलांतर केले जाऊन रस्ते मोकळे करण्यात येणार असून टप्प्याटप्प्याने सर्व लाभार्थींना या योजनेत घरकुलांची वाटप प्रक्रिया पूर्ण केली जाणार असल्याची माहिती मनपा आयुक्त संगीता धायगुडे यांनी दिली आहे. या योजनेसाठी पात्र ठरलेल्यांची प्रक्रिया पूर्ण झाली असून लाभार्थींना झोपडपट्टीतून घरकुलात स्थलांतर असल्याने सर्व सुविधा तातडीने केली जाणार आहे. एवढे असले तरी सदर घरकुल योजनेत नागरिकांच्या विविध सुरक्षेची एकूण एक बाब प्रशासनाने लक्षात घेतली आहे का? सदर इमारतीची गुणवत्ता चाचणी झाली आहे का? सदरचे बांधकाम योग्य रीतीने परिपूर्ण झाले आहे का? लाभार्थींना या योजनेचा कितपत लाभ घ्यावायचा? या सर्व बाबतींचा अभ्यास करताना हॅलो मालेगावला धक्कादायक माहिती जाणकारांनी सांगितली.
जी व्यवस्था महानगरपालिका लोकांना स्थलांतर करण्याची करत आहे हे नागरिकांसाठी, जाणाऱ्यांसाठी धोकादायक आहे. ती इमारत चांगली बनवली गेली नाही. C B R I Central Building Research Institute of India याच्याकडून त्याची चाचणी केली गेली नाही. आणि एक घटना मुंब्रामध्ये हाऊसिंग गृहनिर्माणची घडली आहे ज्याच्यामध्ये काही लोकांना प्राण गमावे लागेल. आता नऊशे किंवा हजार लोकांना स्थलांतर करण्याचा प्रयास महानगरपालिका करत आहे. हे हजारचे हजार लोकांचे जीव धोक्यात आहे जर ते तिथे गेले तर. याबाबत आयुक्त आणि सत्ताधारी यांनी नक्कीच विचार केला पाहिजे आणि ती बिल्डिंग जेव्हापर्यंत शंभर टक्के मजबूत आणि सेंट्रल बिल्डिंग रिसर्च इन्स्टिट्यूट खात्यातर्फे प्रमाणित होत नाही ते पर्यंत malegaon शहराच्या गोरगरीब नागरिकांचे जीव आणि प्राण ते धोक्यामध्ये टाकू नये.
के एग्रीमेंट में लिखा है कि वहाँ आवाम को शिफ्ट करने से पहले सबसे पहले वहाँ से डंपिंग ग्राउंड हटाया जाए, जो आज रेट मार्क को भी क्रॉस कर दिया है। यानी ये malegaon शहर की गरीब आवाम को, गरीब जनता को यहाँ के सियासी लोग जो आज खुलेआम चिल्ला रहे हैं कि ये चोर, ये चोर, ये चोर, ये सब चोर है, इनकी सीबीआई जांच होनी चाहिए। और ये लोग अपनी चोरी को छुपाने के लिए, अपने आप को अच्छा दिखाने के लिए गरीब जनता को उस मौत के कुएं में डालने जा रहे हैं, जो malegaon आवामी पार्टी हरगिज़ ऐसा नहीं होने देंगी। हम सरकार से अपील करना चाहते हैं, जो सरकार सबका साथ सबका विकास कह रही है, तो हम उन्हें याद दिलाना चाहेंगे कि यही घरकुल के अंदर जलगांव सिटी में सुरेश दादा जैन जैसे आदमी के ऊपर कार्रवाई हुई थी, एक वक्त का मंत्री पाँच साल जेल की सलाखों के पीछे सड़ा, जिसने सिर्फ अड़तालीस लाख रुपए का करप्शन था सर। और यहाँ malegaon में मैंने माहिती मांगा, तीन सौ पच्चीस करोड़ रुपये इन लोगों ने निकाल लिए है। तीन सौ पच्चीस करोड़ रुपये का इन लोगों ने चेक की कॉपी, ऑडिट की कॉपी, तमाम सबूत इनके सही सिक्के से हमको दिया गया है। चार सौ पच्चीस करोड़ की तो स्कीम है, ये सारे पैसे कहाँ गए? ये बहुत बड़ी बदउनवानी है malegaon शहर में, बहुत बड़ा भ्रष्टाचार है। सरकार इसकी जांच करवाए।
माळदा आणि सायना या दोन्ही ठिकाणी सुरू असलेलं जे काम आहे ते पंधे अँड कन्स्ट्रक्शन कंपनी सोलापूर स्थित या ठेकेदाराला वांबी योजनेच्या अवर्ग क-, क-, श्रेणीतील असल्यामुळे डायरेक्ट काम देण्याचं न-, आदेश मान्य शासनाने, तत्कालीन शासनाने हे malegaon महानगरपालिकेने पंधे अँड कंपनीला दिलेले आहे. या कामाच्या सुपरवायझरीसाठी रितेश कांकरे अँड कंपनी यांना प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागार म्हणून नियुक्त केलेले आहे. परंतु मान्य शासनाचा खूप मोठा उद्देश या घरकुल योजनेमुळे पाण्यात गेला आहे. दोन हजार अठरा उजाडला, परंतु अजूनही माळद्यातलं साठ सत्तर टक्के काम अपूर्ण अवस्थेत आहे. त्यातच malegaon महानगरपालिकेच्या आयुक्त, महापौर व इतर, त्याचबरोबर म्हाडा विभागाच्या काही अधिकाऱ्यांना या योजनेच्या पूर्णत्वाला जाईल की नाही या शंकेमुळे त्यांनी सध्या घाट घातलेला आहे की काही लोकांना या यो-, जागेवर माळद्याला स्थलांतरित करून त्यांच्या ताब्यात हे जागा देऊन आपला त्या ठिकाणी, अ, उपदेश सफल करण्याचा घाट घातलेला आहे. malegaon शहरातल्या काही रस्त्यांवरचं अतिक्रमण काढून, काही, अ, शासकीय जागांवरचं अतिक्रमण काढून ते माळदा येथे स्थलांतरित करण्याचा जो प्रयोजन चालू आहे त्या, त्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने शासनाने चार गोष्टींचा विचार केला पाहिजे. घरकुल योजनेच्या कामांच्या बिल्डिंगची गुणवत्ता अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. सदर काम हे मुंब्रा घटनेला पुनरावृत्ती करणारं ठरू शकतं. त्यामध्ये हजारो लोकांच्या जीविताला धोका अस-, होण्याची दाट शक्यता आहे. दुसरी गोष्ट, या घरकुल योजनेच्या लगतच कचरा डेपो हा आज रोजी त्या ठिकाणी अस्तित्वात आहे. या कचरा डेपो जवळ असलेलं हे मा-, अ, माळदा घरकुल योजनेचं नवीन malegaon शहर हे किती आरोग्यासाठी धोकादायक आहे याचा अनुमान त्या ठिकाणी गेल्यानंतरच ल-, समोरच्याला दिसेल. तिसरी महत्त्वाची मुद्दा, ही योजना ही गिरणा नदीच्या पूर पा-, ला-, पूर पाण्याच्या क्षेत्रामध्ये येते. शासनाने काही पूर पाण्याचे जे काही धोरण आखलेले आहे त्यानुसार या ठिकाणी कोणत्याही सेफ्टी योजनांचा अंतर्भाव करण्यात आलेला नाही. त्यानंतर या योजनेची सगळ्यात महत्त्वाची सुरुवातच पायाच हा अतिशय कमकुवत आहे.
म्हणजे ही योजनेची जी जागा आहे ती गायरान आहे आणि गायरान जमिनीवर बांधण्यासाठी, घरकुल योजना बांधण्यासाठी किंवा तिच्यावर बांधकाम करण्यासाठी शासनाचे काही ठराविक नियम आणि निकष आहेत, त्यांना या ठिकाणी तिलांजली दिल्याचे आढळते. त्यामुळे या प्रकरणाची सखोल चौकशी होणं आवश्यकच आहे. त्याचबरोबर या योजनेचा प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागार नियुक्त करताना ज्या काही गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आला होता, जी काही प्रोसिजर राबवण्यात आली होती ती अतिशय संशयास्पद आहे. प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागार हा गुणवत्तेच्या आधारावर नव्हे तर हा आर्थिक निकषावर नियुक्त केला गेला आणि त्यामुळे ह्या प्रकल्पाच्या एकूणच यशस्वीतेवर प्रश्नचिन्ह त्याच वेळेस तत्कालीन स्थायी समितीने लावून दिलेला आहे. त्यामुळे हा प्रकल्प पूर्णतः अपयशी झाला तर त्याला सर्वस्वी जबाबदार हा प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागार आहे आणि त्याची नियुक्ती करणारी स्थायी समितीची तत्कालीन कमिटी व त्याचबरोबर malegaon महानगरपालिकेचे तत्कालीन संपूर्ण नगरसेवक यासाठी सर्वस्वी जबाबदार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या त्यांच्याच इतकं जबाबदार म्हाडाचे मुख्य कार्यकारी अभियंता, शहर अभियंता व प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागार असून या संपूर्ण योजनेच्या त्याचबरोबर प्रत्येक बिल्डिंगच्या स्ट्रक्चरल ऑडिटची शासनाने I I T च्या स्थापत्य अभियंत्यांकडनं चौकशी करून घेणं गरजेचं आहे. तसं नाही झालं तर त्या ठिकाणी राहायला गेलेल्या लोकांच्या जीवितास दुर्दैवाने किंवा देव ना करो पण असं काही घडलं, दुर्दैवी घटना घडली तर तिची सर्वस्वी जबाबदारी ही malegaon महानगरपालिकेचे आयुक्त, malegaon महानगरपालिकेतर्फे नियुक्त केले गेलेला प्रकल्पीय प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागार, या कामाचा ठेकेदार पंधे अँड कंपनी, त्याचबरोबर म्हाडाचे मुख्य अभियंता, विभागीय आयुक्त, राज्याचे मुख्य सचिव, प्रधान सचिव नगर विकास विभाग, त्याचबरोबर या कामाच्या गुणवत्तेची तपासणी करणाऱ्या समिती म्हणजेच केंद्र सरकारने खास नियुक्त केलेली T P I M C हैदराबादची जी समिती होती त्या समितीचे अहवाल अतिशय संशयास्पद आहे. काही अहवालांमध्ये त्या समितीने या गुणवत्तेबाबत ताशेरे ओढलेले तर काहींमध्ये त्याच्या क्युरीज लपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे या समितीचे सदस्य, त्याचबरोबर या यंत्रणेला यंत्रणेच्या पाठीशी असणारे सर्व लोकप्रतिनिधी म्हणजेच प्रकल्प व्यवस्थापकीय सल्लागाराची नियुक्ती करणारी स्थायी समिती, आजपर्यंत असलेले महापौर यांच्या यांच्यावर ही कारवाई आणि त्यांच्यावरती जबाबदारी त्यावेळेस निर्धारित होणं आवश्यक आहे. आणि अशी जबाबदारी निर्धारित करण्यासाठी आजपासूनच त्यांच्या विरुद्ध शासनाकडे आम्ही तक्रार दाखल करणार आहोत. या तक्रारीची शासनाने दखल घ्यावी.
खऱ्या अर्थानं शासनाचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे, ज्याचं कौतुक करावं तेवढं म- कमीच आहे. पण मी कार्यकर्त्यांमार्फत ज्या ह्या घरकुलाच्या दर्जाविषयीच्या सगळ्या घटना ऐकलेल्या आहेत, काही ध्वनिचित्रफिती मी प्रत्यक्ष मी स्वतः देखील अवलोकन केलेलं आहे, मी बारकाईनं त्या ध्वनिचित्रफितींचा अभ्यास केलेला आहे. त्यावरनं मला असं वाटतंय की ह्या घरकुलाचा दर्जा जो आहे तो अत्यंत निम्न स्तराचा आहे, निकृष्ट दर्जाचं हे घरकुल बांधण्यात आलेलं आहे. मी स्वतः मुंब्रा येथील लकी कंपाऊंड दुर्घटना जी आहे, ही लकी कंपाऊंडमध्ये असलेली एक बिल्डिंग जी अतिशय घाईघाईनं दर्जाकडे लक्ष न देता बांधण्यात आलेली होती, ती बिल्डिंग चार एप्रिल दोन हजार तेराला कोसळली आणि चौऱ्याहत्तर लोकांचा त्याच्यात मृत्यू झाला. सव्वीस लोक त्याच्यात आरोपी आहेत. प्रामुख्याने मला इथं सांगावंसं असं वाटतंय की तत्कालीन ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त, ठाणे महानगरपालिकेचे शहर अभियंता, वॉर्ड ऑफिसर्स हे सगळे त्याच्यात आरोपी केले गेलेले आहेत. कारण ह्या परिस्थितीत जर निकृष्ट दर्जाचं बांधकाम होणार असेल महानगरपालिकेच्या अखत्यारीत किंवा महानगरपालिकेच्या परिसरात होण्याचं, ज्याच्या बांधकामाच्या दर्जाची खात्री करून घेण्याची पूर्ण जबाबदारी महानगरपालिकेवरती आहे आणि अशी इमारत जर कोसळणार असेल तर त्याला जबाबदार नुसता कॉन्ट्रॅक्टरच आहे. म्हणजे ह्या केसमध्ये नुसते पंधेच आहेत किंवा त्यांच्यावरचे तांत्रिक सल्लागारच आहेत असं नाही, तर महानगरपालिकेत देखील त्याच्यात तेवढीच जबाबदार आहे. महानगरपालिकेलाही त्याच्यात जबाबदार धरण्याची कायद्यात तरतूद करण्यात आलेली आहे. मग अशा परिस्थितीत जर malegaonतल्या माळदे शिवारातल्या निकृष्ट दर्जाच्या गृहसंकुलात जर काही दुर्घटना घडली आणि काही लोकांचे मृत्यू झाले तर malegaon महानगरपालिकेचा तत्कालीन व सध्याचा स्टाफ देखील जे तिथं लोकांना हस्तांतरित करण्याची किंवा लोकांना तिथं घुसवण्याची घाई करतायत असे सगळे कायद्याने जबाबदार धरावे लागतील असं माझं स्पष्ट मत आहे. या संदर्भात malegaonचा नागरिक म्हणून मला एक गोष्ट प्रामुख्याने सांगावीशी वाटते की malegaon हे मोठ्या दुर्दैवानं जातीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील असं गाव आहे. सुपारीच्या खांडावरनं ह्या गावामध्ये जातीय दंगली झाल्याचा malegaonचा इतिहास आहे आणि अशी एखादी मोठी इमारत पडून जर काही निरपराधांचे जीव जाणार असतील तर malegaonच्या कायदा आणि सुव्यवस्थेला देखील गालबोट लागू शकतं. आणि मग अशा परिस्थितीत मला आपल्या माध्यमातून असं सांगावंसं वाटतंय की भारतात काही इन्स्टिट्यूट्स तयार झालेले आहेत ज्या संपूर्ण बिल्डिंग्सच्या दर्जाविषयी खात्री करतात, बिल्डिंग रहिवासी योग्य आहे किंवा नाही याबाबतचा निरपेक्षपणे निपक्षपाती असा अहवाल देतात. अशा संस्थांना ह्या पंधे कन्स्ट्रक्शनने बांधलेल्या आणि जे दिसतंच आहे की अतिशय निकृष्ट असं बांधकाम आहे, त्याच्यात अनेक ठिकाणी स्ट्रक्चरल स्लॅब्समधून बांधकाम सुटलेलं दिसतंय, जिने खराब झालेले दिसत आहेत, भिंतींना तडे गेलेले आहेत, बाल्कन्या सांध्यातून निघालेल्या दिसत आहेत. अशा सगळ्या बिल्डिंगची चौकशी करण्यासाठी, त्यांच्या दर्जाविषयी खात्री करण्यासाठी C B R I Roorkee जे आहे, सेंट्रल बिल्डिंग रिसर्च इन्स्टिट्यूट, ही भारताची सगळ्यात प्राईम, जिला आपण म्हणू की अग्रगण्य अशी संस्था आहे बिल्डिंगच्या दर्जा ठरवण्याबाबतची, राऊरकी उत्तर प्रदेशातली, सी बी आर I राऊरकीला बोलवण्यात यावं. सी बी आर I राऊरकीकडनं ह्या बिल्डिंगच्या दर्जाविषयी प्रमाणपत्र घ्यावं. या सर्व संस्थांच्या माध्यमातून आधी ह्या बिल्डिंगच्या दर्जाविषयी खात्री करून घ्यावी, अन्यथा उद्या काही दुर्घटना झाल्यास संपूर्ण malegaonला याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. म्हणून मी आपल्या पुढे नमूद करतो की आपण ह्या बिल्डिंगच्या दर्जांविषयी खात्री करावा आणि मगच सामान्य माणसाला तिथं राहण्यासाठी परावृत्त करावं.
निकृष्ट दर्जाचे काम, शहरातून बाहेर तसेच येण्या जाण्यासाठीचा मार्गावर कचरा डेपो, त्यामुळे मार्गावर येणारी दुर्गंधी, सुविधांची अपूर्तता या सर्व बाबतींचा विचार करता महापालिकाकडून लाभार्थ्यांना घरकुल वाटप करून त्यांना शिफ्ट करण्याची घाई हे लाभार्थ्यांच्या जीवनाशी खेळण्याचा प्रकार असल्याचे निदर्शनास येत आहे. या घरकुल योजनेच्या कामाचे देखील स्ट्रक्चर ऑडिट होऊन मगच पुनर्वसन व्हावे अशी मागणी आता बांधकाम क्षेत्रातील जाणकारांकडून केली जात आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची न्यूज बघण्यासाठी धन्यवाद.
hello Malegaon, ये है आपकी आवाज.